नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi आणि आता बातमी आहे निरा येथील व्यापारी गाळ्यांसंदर्भात. पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या निरा ग्रामपंचायतीच्या व्यापारी गाळे वाटपामध्ये गैरव्यवहार झाल्याचं म्हणत निरा येथील अन्वर शेख यांनी जिल्हा परिषदेकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता. यानंतर जिल्हा परिषदेने या संदर्भात चौकशी करून या चौकशी समितीने जिल्हा परिषदेकडे चौकशी अहवाल सादर केला होता. या चौकशीमध्ये गाळे वाटपामध्ये अनियमितता असल्याचं म्हटलं होतं. त्याचबरोबर काही नियमांचा भंग झाल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं. यानंतर या गाळ्यांच्या वाटपासंदर्भात चौकशी समितीने तेरा ग्रामसेवक आणि अकरा सरपंच उपसरपंचांवर टपका ठेवला होता. यानंतर या गाळ्यांचं फेरवाटप केलं जावं अशी मागणी अन्वर शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली होती. मात्र याकडे जिल्हा परिषदेच्या वतीनं दुर्लक्ष करण्यात आलं होतं. मात्र यानंतर बारा जूनपासून त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. यानंतर आज रविवारी संध्याकाळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे यांनी या गाळ्यांचं फेरवाटप करण्याचे आदेश दिले असून यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
एकसष्ट गाड्यात झालेल्या अनियमितता त्याबाबत चौकशी लावली होती, तर ते परत फेरवाटप व्हावे यासाठी उपोषणाला बसलो.
याच्यामध्ये काय झालंय की याच्यामध्ये प्रशासनाकडून जो अहवाल चौकशी अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेला होता त्या अहवालाच्या अंमलबजावणीमध्ये उशीर झालेला होता, त्यामुळे हे उपोषणाला बसले होते आणि त्या आदेशाप्रमाणे अहवालाप्रमाणे आदेश व्हावेत ही मागणी होती यांची. ती मागणी रास्त असल्यामुळे आज प्रशासनाने त्यांची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे.
काही आता एवढ्या तीन चार वर्षातली ही गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे दोन हजार सालापासून. दोन हजार सालापासून जेवढे ग्रामसेवक झाले किंवा जेवढ्या बॉडी झाल्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच उपसरपंच, तर तेव्हापासूनच जे करार आहेत त्यात अनियमितता होती, ती पुढे वर्षानुवर्ष तशीच चालू राहिली. त्यामुळे ते करार न होता तीन वर्ष जी आर आहे की तीन वर्ष.
तर एक गोष्ट अतिशय क्लिअर करू इच्छितो की रुलिंग बॉडी म्हणून अत्यंत जबाबदारीने हे प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न केला. मूळ तक्रारदारांची तक्रार ग्रामपंचायत विरुद्ध होती, परंतु ते पंचायत समितीमार्फत आणि जिल्हा परिषद मार्फत आली. आम्हाला ज्या ज्या कागदपत्राची पूर्तता करायला सांगितली, जे जे उपलब्ध होतं ते ते आम्ही त्या ठिकाणी नेऊन दिलं. अशा पद्धतीने आम्ही चौकशीला जे जे आदेश आले त्याला सामोरे गेलो. सर्वप्रथम एक जाहीरपणे सांगतो की जे गाळं वाटप झालेलं आहे, एकसष्ट गाळे वाटप झाले, माझ्या माहितीप्रमाणे सदुसष्ट गाळे ग्रामपंचायतला होते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये शाळेच्या त्या ठिकाणी पुनर्बांधकामामुळे ते गाळे पाडले, त्यातले सहा गाळे ते कमी झाले. एकसष्ट गाळ्यांपैकी एकही गाळा चालू बॉडीच्या काळामध्ये कुठलाही बांधला गेलेला नाही, कुठलाही वाटप झालेलं नाही, हे अतिशय क्लिअर करतो. हे क्लिअर करण्याचं कारण असं आहे की हे सगळं ज्यावेळेस बाईट दिले जातात, हे बाईट सगळ्या ह्या ह्या बॉडीभोवती येतात, परंतु तरी सुद्धा कुठलीही जबाबदारी टाळणार नाही. संपूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी विश्वस्त म्हणून ग्रामपंचायतचे आमच्यावर आहे. जो जिल्हा परिषदच्या उपकार्यकारी अधिकाऱ्यांनी आज आदेश दिला त्या आदेशाचं मनापासून आदर करतो आणि एक निश्चितपणे सांगतो की त्या का आदेशाचं अहवाल ज्यावेळेस येईल, अहवाल मला वाटतं वर्किंग डे मंगळवारपासून आहे, एक दोन दिवसात अहवाल येईल. ज्या अहवालाच्या आधारावर आदेश दिलेला आहे त्या अहवालाचा अभ्यास केला जाईल, निश्चितपणे कायदेशीर अभ्यास केला जाईल आणि ते कुठल्या गोष्टीवर ठपका ठेवलाय, कुठल्या गोष्टीवर अनियमितता हे साधारण ह्याच्यातून क्लिअर कळतंय. परंतु तरी सुद्धा अनियमिततेमध्ये आम्ही करार केला नाही, ह्यामध्ये आम्ही सुद्धा दोषी आहोत हेही प्र प्रांजळपणे कबूल करतो. आणि भविष्यामध्ये येणार, कारण अजेंडावर विषय घेऊन मिटिंग घ्यावा लागेल. आमची मिटिंग बुधवारी आहे, आमची मिटिंग पालखीच्या तयारीसाठी बुधवारी आहे, परंतु हा विषय आहे तो हा विषय अजेंडावर घ्यावा लागेल. अजेंडावर घेऊन त्याचा अभ्यास करून त्याची माहिती सर्व सदस्यांना द्यावा लागेल. आणि अर्थात अहवालाचा अभ्यास जरी करायचा असला तरी अर्थात डेप्युटी सीईओने ज्यावेळेस हा आदेश दिलाय त्यावेळेस विचारांती अभ्यासपूर्वक, कारण पंचायत विभागाचे ते डेप्युटी सीईओ आहेत, त्यांनी अभ्यासपूर्वकच दिला असं ग्राह्य धरतो, परंतु तरी सुद्धा कुठेही त्यामध्ये लूपहोल राहू नयेत म्हणून पूर्णपणे त्याचा अभ्यास अहवालाचा करून मीटिंगमध्ये ठेवतो. वेळ प्रसंगी ग्रामसभेमध्ये मांडू आणि जो आदेश आहे तो आदेश जर योग्य असेल तर त्यावर अंमल निश्चितपणे करू.